नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत उपवासाचे थालीपीठ आणि बटाट्याची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, मी थालीपीठसाठी हे तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. साबुदाणा भाजून त्याचं पीठ केलेलं आहे, शेंगदाण्याचा थोडा जाडसर कूट केलेला आहे, जिरं, मीठ, हिरवी मिरची आणि जिरं वाटून घेतलेलं आहे, तूप आणि भाजीसाठी दोन बटाटे चिरून घेतले आहेत. चला आता आपण करूया. पीठ करण्यासाठी आधी आपण बटाटा उकडलेला आहे तो खिसून घेऊ. खिसून झाला आहे, आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत साबुदाण्याचं. हे मी भाजून मिक्सरला बारीक करून घेतलं आहे पीठ. तुम्हाला लागेल तेवढं आपण घालायचं, बटाटा जसा असेल ओलसरपणा. आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट एक दोन तीन चमचे घालायचं. थोडंसं जिरं, आवडीप्रमाणे किती तिखट त्यानुसार मिरची, चवीनुसार मीठ. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आपल्याला परत थोडं साबुदाण्याचं पीठ लागलं तर आपण त्याच्यात घालणार आहोत. आपल्याला थोडं अजून पीठ लागत आहे, आपण ते घालणार आहोत. आपल्याला सगळंच लागलं आहे, हे मळून घेऊया छान झटपट. जर तुम्हाला उपवासाचं काय पदार्थ बनवायचा असेल, साबुदाणा भिजवलेला नसेल तर अशा पद्धतीत तुम्ही करू शकता. आता हे आपलं बघा मळून झालं आहे. आपल्याला पाण्याची अजिबात गरज पडली नाही आहे. हे असंच मळून एक पाच मिनटं आपण ठेवून देणार आहोत. दोन छोटे चमचे आपण तूप घातलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मिरची टाकणार आहोत ही वाटलेली. तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार तुम्ही थोडं जिरं घालायचं. तुम्ही मिरची घालू शकता, कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत बटाटा. हा भाजीला जास्त वेळ लागत नाही, बटाटा उकडून घेतला असतो, एक पाच मिनिटात भाजी तयार होते आपली. चवीनुसार मीठ.
तर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाण्याचा कूट थोडासा. याच्यावर थोडासा पाण्याचा शिडकाव मारून आपण थोडंसं वाफ येऊन देणार आहोत झाकण ठेवून. दोन मिनटं झाकून तर आपण बघूया. हे बघा किती छान वाफ आली आहे, भाजी तयार झाली आहे. तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर थोडीशी कोथिंबीर तुम्ही चिरून याच्यावर टाकू शकता. तर भाजी आपली तयार आहे. आता आपण हे पीठ मगाशी मळून ठेवलं होतं, sabudana फुगला आहे, ते आपण मिक्स करून पावडर घातली होती ह्याच्यात. तर थोडंसं पाणी घालून आपण मळून घेणार आहोत, सॉफ्ट करणार आहोत थोडं. तुम्हाला जर उपवासासाठी झटपट करायचं असेल, sabudana भिजवलेलं नसेल तर तुम्ही असं पटकन करू शकता. थोडासा sabudana भाजून घ्यायचा, मिक्सरला त्याची पावडर करून घ्यायची आणि असं झटपट उपवासासाठी तयार होऊ शकतं. आता हे आपण मळून घेतलं आहे, सॉफ्ट झालं आहे आपलं. आता आपण करूया. आता आपण thalipith थापणार आहोत. त्यासाठी कॉटनचं कापड घ्यायचं, स्वच्छ धुवून पिळून घ्यायचं ओलं करून. थोडं आपण ह्याला पाणी लावणार आहोत इथे आणि आता एक गोळा करून घेणार आहोत पाण्याचा हात लावून. तर हे आपण असं थापून घेणार. असं गोळा केला ना तो असं चिरणार नाही, जास्त तडे जाणार नाहीत, कमी तडे जातील कडेने. किंवा जर घट्ट असेल तर तुम्ही लाटूनही करू शकता.
ह्याच्याबरोबर तुम्ही चटणी, कोशिंबीर वगैरे पण करू शकता. मी ब sabudana वडा केला होता त्यावेळेस मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्याला एक होल द्यायचा असं मध्ये. आता आपण तवा तापत ठेवला आहे, त्याच्यावर आपण थोडं तूप घालून लावून घेणार आहोत सगळीकडे आणि असं कापडाने तुम्ही सोडू शकता. तुम्हाला अशी बोटाने तुम्ही त्याच्यावरती थोडंसं पाण्याचा हात लावून आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता बघूया आपण हलवून झाला तर आपण पलटी पलटून घेऊया. आता ते त्यासाठी थोडंसं आपण त्याला त्याच्यावर तूप घालणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळे thalipith करून घेणार आहोत. त्याच्यात तुम्ही झाकण नाही ठेवलं तरी चालेल. अशा प्रकारे भाजून घ्यायचं उलटे पलटी करून.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.